कानिला माझी खीर चाकतो चोखोबाजी मुझे नाकतो पुरंदराचा का परमात्मा वा परमात्मा वा वा माझीचा कानैला राजा पंढरीचा वा माझीचा कानिला राजा पंढरीचा कानिला राजा पंढरीचा कानिला राजा पंढरीचा. वेदना नाही करा अंत पायराचा आचा कानिला चा पंढरीचा ला गातो ईश्वर काल तो निर्गुण ईश्वर असा कतरा असा विटेवरी मारतो निर्गुण ईश्वर असा कतरा असा विटेवरी खिडकी कातची नरे उदयची कातची नरे उद्या चैतन्याचा कानेला राजा पंढरीचा कानेला राजा पंढरीचा. ब्रह्मा रे अत्याचारी परत ब्रह्मा अत्याचारी रे री ले उतिकारी कारमीनरा चा कानिला राजा पंढरीचा राजा. नमस्कार. आज आले आषाढी.
आषाढी एकादशी.
आषाढी एकादशी.
Very good. मग तू काय बनवणार आहे गुरुबाळा आज?
दही.
काय पण काय?
विठ्ठल.
Very good, Vitthal.
मी आता विठ्ठल बनवतो.
गुरुबाळ, हे पान आहे ना, आपण आधी असं चिटकून घेऊ. हं, यावर सेलोटेप देते, चिटकून घेऊ ते. ते चिटकवू, मग आपल्याला पुढचं काढता येईल ना रे त्यावर. धर. धरा धर, इथे चिटकव. थांब. इथे चिटकव. Very good. अजून देते हा एक. नीट चिटकला का बघून घे बाळा. धरा. धर, नीट नीट इथे धरा. थांबा. इथे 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 इथे, असं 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 असं. हां, इथे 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 इथे. Good boy. अजून हे दोन बाकी ना. हे बघ, हे असं, अजून इथे. आता सेलोटेप पान धरून ठेवा बाळा, पान जड आहे ना. धरा. इथे पुढे सारखं. इथे. ओ सॉरी, अजून देते. थांब थांब, पुढे अजून देते. थोडंसं गाणं म्हणणार का ना? तू कोणतं गाणं म्हणशील आज? विठ्ठलाचं कोणतं म्हणशील? येतं का तुला?
कुठला पण.
कुठलं पण? कुठलं पण म्हणजे निघत नाही बाळा सेलोटेप. जमेल का तुला? पान हे असं कर, पान असं असं असं. Very good.
खाली हो, खाली नाही. हां. आता आपण काढूया. हां, तू काढतो का? काढ काढ.
कसं
मी काढून दाखवू एकदा? एक काढून दाखवू?
असं करतात, कसं करतात?
थांब. नाही बाळा, मी काढून दाखवते, थांब.
सुखानुया एक या सुखानुया.
कुठला? काय केलं?
काजू.
दिसतंय का बाळा?
काय?
बघ बरं, बरोबर आहे का? बरोबर काढलंय का मी? सांग. इथे तर बघ, बरोबर आहे. काय चुकलंय? काय चुकलंय?
काय नाही.
नाही? Thank you.
आम्ही बनवला त्याचा याचा टिया.
कोणाचा?
बाप्पाचा.
कोणत्या बाप्पाचा?
विठ्ठल बाप्पा.
हा टिया.
टिया बनवला.
तर रंगवायचं ना आपल्याला हे?
काय?
नो येल्लो, हां येल्लो आणि ब्लॅक.
बोलू.
ब्रश देते ना तुला. ओ जा नको ना बाळा, इथे राहू दे, मी देते ना तुला. गुरुबा सांडलं तर काय करशील? काजू सांडले ना? आधी कोणता देतो सांग?
आणि चॉकलेट.
नाही, हेच द्यायचंय, ब्लॅक आणि येल्लो. तू आधी कोणता देतो? इथे ब्लॅक द्यायचं आहे, इथे येल्लो. कोणता देतो सांग आधी?
हा.
ब्लॅक.
आणि ग्रीन आणि का बरं?
ग्रीन नाही द्यायचं बाळा. ग्रीन कसं देणार? ग्रीन नाहीच आहे ना.
तो पण
बाळा हे कोणी तोडले?
मीच तोडले.
वाव,
तू का तोडलं मग काटून?
मग आता ते राहत नाहीये ना.
मग
हा हा ब्रश देते. हा देते तुला.
हा नको का?
नाही हा घे. धर धर, नीट धर. असं तू पेन्सिल कशी धरतो? हा इथे द्यायचा, फक्त इथे द्यायचं मध्ये. दे. बस बस बस. हां इथे मध्ये, हे बघ, इथे फक्त हे असं केलंय ना आपण, त्याच्यामध्ये द्यायचं.
आता मला
हो देते, तूच करायचंय. करा.
Very good. एकदा तू, एकदा मी. हं? हं. देते. हं.
एकदा तो
हं. दिलं? Good boy.
एकदा इथून पण नाही.
मस्त. देते आता, देते. आता मी.
आता मी इथून
आता मी. तिथे दुसरं द्यायचं बाळा. हा मध्ये ना हात नको, हात खराब. थांब ना.
येल्लो द्यायचं तिथं.
हो ना रे.
उघडू का मी?
थांब, नको ना बाळा, नको ना अजून.
हात नाही चिकटतो ना.
नाही पण सांडला तर काय करशील? आपल्याला परत काढावं लागेल ना मग.
सांगणार नाही ना. हा कुठला कलर आहे मग?
हं?
एक व्हायचाच आला.
तू काय, मी तुला बोलले होते ना नको उघडू.
काय?
काही नाही, जाऊ दे, हात धुवून टाकू आपण. पहिले आधी कलर करून घेऊ पूर्ण. एक ब्रश.
आता हा भरवायचा.
हां हां. मी तर तुला
तो भरलेला आहे ना, मग करू शकतो ना.
तो ब्लॅकचा आहे ना, आता हा दुसरा धरा. थोडंसं पाणी. हां, आता इथे द्यायची ना बाळा. आता इथे नाही द्यायचं. इथे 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 मध्ये इथे. हां, तिथे नाही, इथे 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 इथे. गुड. करा करा करा.
करू तुम्ही
घे. नाही, कर कर कर, देते थांब. मस्त. थांब, थोडं जास्त घे. मस्त. काय म्हणतो?
दुसरं घ्यायचं मला.
दुसरा द्यायचं बाळा, एवढं द्यायचं आहे. सैल सोड ना बाळा, सैल धरा धरा सैल. हां मस्त.
इथं कुठं द्यायचंय?
द्यायचं आहे ना तिथे पण येलोच. थांब, बघ झाला ना?
आता इथे इथं
हो ना, इथे देऊ आता. दे,
नको देऊ.
तू देशील? दे. तिथे नाही ना बाळा, इथे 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 करू बाळा.
अरे माझ्या यायला करून घेतो.
अच्छा तुझ्या यायला करू. बरं, सैल द्या ना बाळा. ब्रश ब्रश पॅक नाही धरायचं, सैल. हां,
इथं नाही यायचं
तिथे नाही बाळा,
का बरं?
तिथे कुठे चित्र कुठे काढलंय आपण?
इथं
हां, तिथेच द्यायचं.
अरे काय कोण करणार? कोणाला विठ्ठल बनायचंय?
काय?
विठ्ठल बनायचंय तुला?
हो.
आणि मग असं झोपून?
आधी झोपून घेतो, थोड्या वेळ बाहेर जाऊन येतो.
हां,
काय घेऊन सामान घेऊन येतो.
काय घेऊन ये? हां,
तो बेताचा लगेच येतो.
अच्छा, विठ्ठलाचं सामान घ्यायला चालला. काय आणशील?
साबण आणि
तू सामान विठ्ठलाचं घ्यायला चाललाय ना, मग साबण?
मग अंगाला लावायला साबण नको.
तुझी आंघोळ तर झाली ना, मग?
फक्त आणतो, फोडून घेतो, ठेवून देतो मांडायचे.
चालेल.
ते करायचे मला.
हम्म.
नम्मानीचे
हम्म?
काय नाही.
<laughs>
नम्मानीचा तुटी वाली जी स्मिता आहे कोई कोणा मातीचा घरी.
हां. हम्म.
ते कुठलं गाणं आहे?
हम्म.
मातीचा घरी कुठलं गाणं आहे ते?
हम्म. तू स्मिता अभिमान.
कुठलं गाणं आहे? तू का तुझा
नाही रे.
तुझा वाला तुझा वाला.
हां हां, तुझ्यावर. हां,
जी रोटी करी.
बघ किती छान झाला बघ आपला. उठा आळशी. चला, असा गंध, असाच गंध लावायचा आपल्याला तुला कपाळाला.
काय?
आणि तू विठ्ठल आहे ना आज? तू विठ्ठल बनणार आहे ना? तू बाप्पा आहे ना? मग उठा.
किती आहे?
काय बाळा, एक मिनिट हं.
वाजव.